समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
गुरुवार पंचवीस डिसेंबरची पहाट मुदखेड तालुकाच नव्हे तर संपूर्ण नांदेड जिल्ह्याला हादरवणारी ठरली आहे घटना. एकाच कुटुंबातील चौघांनी आत्मघात केला. आई वडील घरात फासावर लटकले तर कुटुंबातील दोन तरणेबाण पोरांनी रेल्वेखाली झोकून देत आत्महत्या केली आहे. या थरारक घटनेमागे पोलीस प्रथमदर्शनी आर्थिक संकट आणि कुटुंब प्रमुख वडिलांचा आजाराशी पंचवीस वर्षांपासूनचा संघर्ष हे कारण सांगतायत. मात्र शवविच्छेदन अहवालानंतर खरे काय ते स्पष्ट होईल. आई वडील स्वतःहून फासावर लटकले की मुलांनी आधी त्यांना फासावर लटकवून नंतर स्वतः ही जीवन यात्रा संपवली, यावर पोलीस तपासाचा फोकस आहे. या घटनेमागे घातपात तर नाही ना, अशी शंकाही पोलिसांकडून तपासातून पाहिली जाते. मुदखेड तालुक्यातील जवळा मुरार येथे गुरुवारी सकाळी ही भीषण घटना उघडकीस आली. रमेश होनाजी लाखे वय बावन्न आणि त्यांची पत्नी राधाबाई रमेश लाखे वय अठ्ठेचाळीस अशी घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडलेल्या मृत आई वडिलांची नावं आहेत. तर त्यांच्या अविवाहित बजरंग वय बावीस आणि उमेश लखे वय सव्वीस या मुलांचे मृतदेह मुगट रेल्वे स्थानक क्षेत्रात ट्रॅकवर कटलेल्या अवस्थेमध्ये आढळून आले. दोन मुलांचे मृतदेह रेल्वे ट्रॅकवर सापडले. त्यांची ओळख पटल्यानंतर गावातील नागरिकांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली असता घरात आई वडिलांचे मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेने सर्वांच्याच पायाखालची वाळू सरकली. एका आत्मघाती निर्णयाने संपूर्ण कुटुंबच संपून गेलं. जवळा मुरार गावात एका छोट्या मातीच्या घरात रमेश लखे यांचे कुटुंब वास्तव्याला होते. पोलिसांनुसार रमेश लखे गेल्या पंचवीस वर्षांपासून हृदयाच्या आजाराने ग्रस्त. त्यांच्यावर बायपास सर्जरी झाली. सध्या त्यांच्यावर नांदेड येथे अधूनमधून औषधोपचार केले जात होते. पंचवीस वर्षांपासूनच्या या आजाराने रमेश लखे चांगलेच ग्रस्त होते. शिवाय आर्थिकदृष्ट्याही कमकुवत झाले होते. या परिवाराकडे चार एकर शेती ती त्यांनी मक्ता बटाईने लावून दिली होती. राधाबाई लखे या शेतमजुरी करून कुटुंबाला हातभार लावत होत्या. बजरंग हा नांदेडला दुकानात काम करायचा तर उमेश मंडप डेकोरेशनचं काम करत होता. दोन भावांपैकी एक राजकीय पक्षाचा सक्रिय कार्यकर्ताही होता. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी लखे यांच्या घराकडे धाव घेतली. या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.